जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतो. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही शासनाने नुकतीच जाहीर केली आणि त्याच्यामधून राज्यातल्या तरुणाईला आणि युवा वर्गाला रोजगाराच्या नवीन नवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी या योजनेमध्ये वेगवेगळे घटक समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि त्याची अधिक माहिती जाणून घेण्याकरता आज आपण जय महाराष्ट्र कार्यक्रमात आमंत्रित केलं आहे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मंत्री Mangal Prabhat Lodha सर यांना. lodha साहेब, कार्यक्रमात स्वागत आहे. खूप चांगली योजना आपण ही या माध्यमातून केलेली आहे, तर याच्या मागचा केंद्र आणि राज्य सरकारने यावर अधिक भर दिला आहे की तरुणाईला रोजगार द्यावा, तर याबद्दल आपण काय सांगाल?
आणि विश्वाचा सर्वात तरुण देश भारत आहे आणि भारताची आर्थिक राजधानी महाराष्ट्र mumbai आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपण बघू शकता की फार मोठा एक शिक्षित युवा युवकीची आपण आपला एक गट तयार झालेला आहे. आपल्याकडे चांगले इंजिनिअरिंग कॉलेज आहे, पॉलिटेक्निकल आहे, मेडिकलचे कोर्सेस आहे, आपला मोठा वर्कफोर्स तयार झालेला आहे. पण त्याच्या पुढे मार्ग काय? सर्वांच्या मनामध्ये स्वतः काय रोजगार करायचा किंवा गव्हर्नमेंट ऑफिसर बनायचा असा विभ्रम स्थितीमध्ये राहता तो त्यामध्ये. आणि ते कुठे नोकरी करायला जायच्या तर प्रथम प्रश्न तुमचा एक्सपिरियन्स काय, एक्सपिरियन्स फर्स्ट कोणाकडे नाही नसता. तो त्यासाठी आपण एका चांगली योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तिघांच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या विभागाने तयार केली आहे. त्यामध्ये आपण मोठी संख्यामध्ये महाराष्ट्राची युवक युवतीने स्किल डेव्हलपमेंटसाठी, स्वरोजगारसाठी, एक प्रशिक्षणसाठी ते कुठे जातील, प्रॅक्टिकल काम करतील आणि त्यानंतर त्याने तिथे रोजगार मिळतील किंवा कुठेही त्यानेकडे एक सर्टिफिकेट असेल की मी इथे सहा महिना काम केलेलं आहे, तर त्यांच्या त्यांचा नक्की फायदा मिळेल.
बिलकुल. सरकारचं नेमकं ही प्रशिक्षण योजना आणण्यामागचा उद्देश काय होता की त्याच्यात पुढे आपल्याला काय साध्य करायचं होतं?
आपल्याला महाराष्ट्र देशाचा स्किल सेंटर झाला पाहिजे. कोणताही उद्योग आला तो ते तीन चार चीज बघता की तिथे जमीन आहे का, तिथे टॅक्स स्ट्रक्चर काय, कच्चा माल काय, आणि त्याशिवाय हे पण ते बघता की तिथे स्किल फोर्स आहे का. एक वेळा आपल्याकडे स्किल फोर्स तयार झाला तर महाराष्ट्र उद्योगामध्ये, रोजगारमध्ये, देशात नाही विश्वमध्ये एक मोठा नाम होईल आणि त्यासाठी एक मोठा स्किल फोर्स तयार करावा हासाठी आमचा विभाग प्रयत्नशील आहे.
तर याचा अधिक फायदा या तरुणाईला आपण कसा करून देत आहे?
प्रत्येक बिझनेसमध्ये एक एच आर डिपार्टमेंट असतं आणि त्यांच्याकडे नेहमी एच आर डिपार्टमेंटचं काम लोक शोधायच्या नोकरीसाठी आणि ते एक मोठा प परमानंट वर्क आहे, कधीच ते संपत नाही.
तर एक ठिकाणी लोकां उद्योगाने लोकांची गरज आहे आणि एक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मोठा युवक युवतीच्या डिग्री हातामध्ये घेऊन ते फिरत आहे, त्याने रोजगार किंवा स्वरोजगार पाहिजे. त्याने जे हवं आहे, त्याने जी नोकरी हवा आहे ते मेल करून द्यायच्या, त्याने जे काही मिनिमम प्रशिक्षण आहे ते कौशल्य विकासापासून सहा महिन्यासाठी द्यायच्या आणि नंतर त्याने रोजगार मिळाला तर आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
बिलकुल सर, याच्यात एक गोष्ट अशी की ब- आत्ताच्या तरुण पिढीला म्हणजे व्यवसायानुरूप ज्याला बिझनेस ओरिएंटेड आपण म्हणतो हे करणं आणि त्यांचं कौशल्य स्किल विकसित करणं ही गरज आहे काळाची आता.
अतिशय गरजेचा विषय आहे. मी एक उदाहरणमध्ये सांगतो. आपल्या कडे एक ड्रायव्हर असता, त्याने आपण स्किल्ड केला, गाडी कशी चलायची, गाडी कशी ठेवायची, गाडीमध्ये कसा व्यवहार करायचा, तो तेच ड्रायव्हर तेच माणूसने आपण पचास हजार रुपयाची पगार देऊन आनंदित राहू. हा स्किलचा कमाल आहे.
बरोबर आहे.
कुठल्याही ठिकाणी आदमीने एक वेळा ते युवक युवतीने स्किल झाला तो त्यांच्या स्वतःचा कॉन्फिडन्स वाढता, त्यांची रोजगारचे अवसर वाढता आणि ते लाईफमध्ये नक्कीच सक्सेस होता.
बरोबर सर, याच्यात खाजगी उद्योजक आणि शासन या दोन्हीमध्ये एक समन्वय साधून ह्या तरुण वर्गाला, युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील?
उद्योगासाठी नेहमी लोकांची गरज असते, ते आपण ते लोकांची गरज पुरवणार आहे, पण लोक ते उद्योगामध्ये काय फायनान्शियल बर्डन होणार नाही. आपण असा नक्की केला आहे की ते ग्रॅज्युएट असेल त्याने आपण ग्रॅज्युएटने बारा हजार रुपये देऊ, I T I वगैरेने आपण आठ हजार रुपये देऊ, ते काही पोस्ट ग्रॅज्युएट असेल त्याने पण आठ हजार, दहा हजार आणि बारा हजार असा तीन आपण फिगर ठेवला आहे. ते प्रत्येक महिना एक महिना कंप्लीट झाला ते मुलाच्या अकाउंटमध्ये direct D B T direct transfer आपल्याकडून होणार आहे. उद्योगामध्ये काय आर्थिक भार नाही आहे, त्याने ना काही काय रेस्पॉन्सिबिलिटी आहे, ई एस आय आहे, पी एफ आहे, काही नाही.
बरोबर,
सहा महिना झाला तर त्यांच्यावर आहे की त्याने काम चांगला जमेल तर ते नक्की ते परमानंट करतील, नाहीतर ते युवक युवतीच्या काय ते त्यांचे पण प्रशिक्षण मिळतील, ते स्वतःचा रोजगार काढतील किंवा पुढे काही शिक्षण घेतील. हा एक विन विन सिच्युएशन आहे सर्वांसाठी.
सर्वांसाठी. बरोबर सर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये एक सस्टेनेबल जॉब क्रिएशन, ज्याला शाश्वत रोजगार निर्मिती म्हणतो, याच्यासाठी शासन जास्त प्रयत्न करतं?
हा नक्की, हा एक अतिशय चांगला शब्द पण उपयोगामध्ये टाळला. सस्टेनेबलिटी कोणत्याही विषयामध्ये, कोणत्याही योजनामध्ये सस्टेनेबिलिटी एक महत्त्वपूर्ण विषय आहे.
बरोबर.
या रोजगारमध्ये पण ते पण विषय ठेवलेला आहे. आपल्याकडे आपण I T आयचे फार अपग्रेडेशन करत आहे. त्याशिवाय आपण महाराष्ट्राचे एक हजार कॉलेजेसमध्ये आचार्य चाणक्य स्किल सेंटर सुरू केलेले आहे. आपण स्टार्टअपसाठी पण अहिल्याबाई होळकरच्या नावावर महिला मुलीसाठी आपण स्टार्टअप स समर्थन पण करत आहे.
सस्टेनेबिलिटी या फक्त डिपार्टमेंटच्या आमच्या मूल मंत्र आहे. आमचा असा विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय अजितदादा पवार त्यांच्या नेतृत्वामध्ये जे सरकार चालली आहे, हे सरकार महाराष्ट्रामध्ये रोजगारची समस्यांना मात देतील.
बिलकुल सर, ग्रामीण भागामधले देखील तरुण खूप रोजगारासाठी आत्ता अनेक ठिकाणी जाताना दिसतात, तर या तरुणाईला आपण या योजनेमध्ये कसं समाविष्ट करून घेतोय?
तिथे आपण हा विषय लक्षात घेऊन स्पेशली त्यामध्ये कॉपरेटिव्ह सोसायटी, दुग्ध व्यवसायाचे लोक, जे काही गावामध्ये काम असता ते सर्व काम यामध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्व्हिस सेक्टरचा मोठा आपण सहभाग घेत आहे ना. आपली माहितीसाठी अतिशय चांगली रीतीने सर्व्हिस सेक्टर पुढे येत आहे. सर्व्हिस सेक्टरसाठी आपण विशेष अट टाकली आहे की त्यांच्याकडे जितके वर्कफोर्स आत्ता आहे त्यांचा ते ट्वेंटी पर्सेंट घेऊ शकता. कोणाकडे दोनशे लोक आहेत तर ते चाळीस लोक नवीन घेऊ शकता. हा एक सर्वांसाठी प्रोत्साहन देणारी योजना आहे. माझा असा विश्वास आहे की या योजना महाराष्ट्राच्या एक रोजगारसाठी एक नवीन पिक्चर देशामध्ये निर्माण करतील.
बिलकुल सर, कारण याच्यामध्ये सर्व्हिस सेक्टरचा उल्लेख तुम्ही केला, आता खाजगी क्षेत्र पण आहे किंवा शासनाचे वेगवेगळे विभाग असतील, तर यांनी आपल्याकडे काय नोंदणी करायची असेल आणि आपल्या युवा प्रशिक्षणामधून त्या मुलांना त्यांच्याकडे घ्यायचं असेल तर ते कशा पद्धतीने संपर्क साधतील?
आपण एक संकेतस्थलचा निर्माण केलेला आहे. ते संकेतस्थलवर कोणाही शासकीय असेल तर त्याने पाच पर्सेंटची आहे, ते स इंडस्ट्रीज असेल किंवा जे काही अन्य क्षेत्र आहे त्याने दहा पर्सेंटची मर्यादा आहे आणि सर्व्हिस सेक्टरने वीस पर्सेंटची मर्यादा आहे. निःशुल्क तिथे आपला ते रजिस्ट्रेशन करू शकता. एक वेळा त्याने तिथे रजिस्ट्रेशन केली तर आमच्याकडे जे काही मुला मुली आहे त्यांचे बायोडेटा आम्ही तिथे पाठवून आमचे जे अधिकारी आहे ते अधिकार त्यांचे एकत्र करून त्याने जे काही मुला मुली हवा आहे ते तिथे पुरवतील. आत्ता आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक असे लहान लहान पूर्वी जे रोजगार मेळावे घे घेतले होते असे आत्ता आपण ह्या स्कीमसाठी विशेष मेळावा घेत आहे आणि त्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळेल असं आमची आशा आहे.
हो सर, याच्यामुळं एक इंडस्ट्री सेक्टर, उद्योजक आणि अर्थव्यवस्था राज्याची, ह्याच्यामुळे वेगळा फरक पडेल आणि त्याच्यामध्ये वेगळे बदल आपल्याला दिसून येतील ज्यावेळेला हे नवीन योजना आपण अंमलात आणू तेव्हा.
मी जसं सांगितलं, कोणत्याही राज्यामध्ये इन्कमचा सोर्स मोठा सोर्स उद्योगात आलेला टॅक्स आहे आणि सर्वात जास्त रेस्पॉन्सिबिलिटी युवक युवतीने रोजगार मिळाला पाहिजे.
बरोबर आहे.
आपले आपण मी समजा माझा मुलं आहे, मी त्यांच्यासाठी धडपड करतो, माझी एफ डी तोडवतो, लोन घेतो, त्याने शिक्षण कसा मिळावे, चांगला शिक्षण कसा मिळावे, कसा ग्रॅज्युएट व्हावा, कसा इंजिनिअरिंग व्हावा असा मी प्रयत्न करतो. ॲडमिशनपासून पास होईपर्यंत एक्स्ट्रा क्लासेस करतो, से काय करतो. आता सर्व झालं ना, आता त्यांच्याकडे रोजगार नाही. आताचे मुलाची काय मनस्थिती आणि माझी काय मनस्थिती आहे, ह्याचा मार्ग काय? ह्याचा मार्ग असा आहे की आपण रोजगारचे अवसर निर्माण करू, स्वरोजगारचे अवसर कर निर्माण करू.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजीने स्वतः या योजनाचं उद्घाटन केला आणि नंतर आपण बघितलं असेल की केंद्राच्या बजेटमध्ये पण हा या योजनाचा भाग झालेला आहे, उल्लेख झालेला आहे.
उल्लेख.
हा योजना एक गोल्डन पेज होईल महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये.
बिलकुल सर, याच्यात आता ही योजना पुढे नेण्याकरता जसं केंद्राचा उल्लेख केला, बजेटमध्ये उल्लेख आहे आणि आपणही पुढे नेतोय, तर त्याची एक तरतूद आपण वेगळी काय करून ठेवली आहे का?
हा बजेटमध्ये तरतूद केली आहे. पाच हजार पाचशे करोडची जे काही रिक्वायरमेंट होती पूर्ण तरतूद या बजेटमध्ये केली आहे आणि ते आपल्याकडे काही प्रॉब्लेम नाही त्यासाठी.
बिलकुल सर, राज्यातल्या या सगळ्या तरुणाईला एकत्रित आणण्याकरता जी योजना आपण राबवत आहे त्याच्यामध्ये त्यांनी कसं समाविष्ट व्हावं, त्या तरुणाईला तुम्ही मंत्री म्हणून खात्याचे काय आवाहन कराल?
जे काही संकेतस्थळ आहे ते सर्वांसाठी उपलब्ध आहे. प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये त्यांच्या बॅनर होर्डिंग लावलेलं आहे, आमच्या सोशल मीडियावर उपलब्ध आहे. त्यांचे फक्त ते रजिस्ट्रेशन करावा आणि नंतर आमचे अधिकारी ते मॅच मेकिंग करणार आहे आणि स्वतः होणे त्याने संपर्क करतील. आमच्या ऑल आउट एफर्ट्स पूर्ण महाराष्ट्र सरकारच्या पुढच्या एक महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये यामध्ये दहा लाख मुला मुली रजिस्ट्रेशन व्हावा आणि त्याने रोजगार मिळावा असा प्रयत्न राहतील.
एक शेवटचा प्रश्न सर, की जर या संकेतस्थळावर त्या मुलांनी अर्ज करताना काही चुका झाल्या, काही त्रुटी राहिल्या, काही अडचणी आल्या, तर त्याच्यात जर त्यांची संधी हुकली तर त्या मुलांनी परत कशा पद्धतीने संपर्क केला पाहिजे?
परत करावा, हा काही डेडलाईन नाही आहे त्यामध्ये. आज हुकली तर त्याने असा कळला की माझ्या काही चूक झाली आहे तो उद्या परत ते आपले रजिस्ट्रेशन करू शकता. आम्ही ओपन आहे.
बिलकुल. आपण बघितलं मंडळी की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे त्याच्यानुसार राज्यामध्ये तरुणाईला रोजगाराच्या विविध संधी शासन उपलब्ध करून देते आणि त्या प्रकारे ही योजना अंमलात आणण्याकरता मंत्री म्हणून Mangal Prabhat Lodha त्याच्यात मोठं योगदान आपलं आपल्या खात्याच्या वतीनं देत आहेत. सर, आपण खूप छान माहिती दिली, त्याबद्दल आपले आभार. या कार्यक्रमात इथंच थांबूया. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेचे स्वरूप असे आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता पाच हजार पाचशे कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. उमेदवाराचं वय अठरा ते पस्तीस वर्ष या वयोगटातील असावं लागेल. उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत बारावी उत्तीर्ण रुपये सहा हजार, I T I व पदविका उत्तीर्ण रुपये आठ हजार, पदवीधर आणि पदव्युत्तर उत्तीर्ण रुपये दहा हजार असं दरमहा विद्यावेतन मिळणार आहे. कार्यप्रशिक्षण अर्थात इंटर्नशिप हा कालावधी सहा महिने राहील. शासकीय, निमशासकीय कार्यालये, महामंडळे व विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स या आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदविणे गरजेचे आहे.
उद्योग क्षेत्रात प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या प्रशिक्षणाद्वारे उमेदवारांना रोजगारक्षम करून उद्योगाकरिता कुशल मनुष्यबळ तयार करणार आहेत. प्रत्येक आर्थिक वर्षात दहा लाख कार्यप्रशिक्षण अर्थात इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध होतील. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक असे एकूण पन्नास हजार योजनादूत या योजनेकरता नेमले जातील. इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या डब्ल्यू डब्ल्यू डॉट रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर.